खासगी सावकारांकडून घेतलेल्या पैशाचे मुद्दलापेक्षाही अधिकचे व्याज देऊनही कर्ज फिटत नसल्याने कर्जबाजारीपणा आणि आर्थिक विवंचनेला कंटाळून पंढरपूर शहरानजीक असलेल्या वाखरी गावातील एका व्यावसायिकानं राहत्या घरी छताला लुंगीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मैताच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीच्या आधारे सात जणांविरुद्ध खाजगी सावकारीसह ॲट्रॉसिटी कायद्यान्वये ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुरेश मारुती कांबळे, वय वर्षे चौसष्ट, राहणार वाखरी असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. कांबळे यांचे पंढरपुरात दिनेश फुटवेअर नावाने चप्पल विक्रीचे दुकान आहे. घरी सुरेश व पत्नी शकुंतला कांबळे हे दोघेच राहतात. शकुंतला कांबळे यांच्या गुडघ्याची शस्त्रक्रिया झाली. शुक्रवारी सकाळी सुरेश कांबळे हे पत्नीला आंघोळीसाठी पाणी ठेवल्याचे सांगून बाहेर गेले. यानंतर शकुंतला या आंघोळ स्वयंपाक करून हॉलमध्ये बराच वेळ बसल्या, मात्र पती येत नसल्याने त्यांनी मुलांशी मोबाईलवरून संपर्क साधला. काही वेळाने मुलाचा एक मित्र घरी आला व त्याने वरच्या मजल्यावर जाऊन पाहिले असता सुरेश कांबळे यांनी लुंगीच्या सहाय्याने गळफास घेतल्याचं दिसून आलं. यावेळी मयत सुरेश कांबळे यांच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली. त्यात व्यवसायाची परिस्थिती बिकट झालेली असून खाजगी सावकारांचे सहा टक्के व्याजाने पैसे घेतले आहेत. फिरवा फिरवी करून नैराश्य आले असून यातूनच टोकाचं पाऊल उचलल्याचं नमूद करण्यात आलंय. तसेच संबंधित खाजगी सावकारांवर कारवाई करावी असंही लिहिलं गेलंय. चिठ्ठीतील मजकुरानुसार सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित सावकार हे जातीवाचक शिवीगाळ करून धमक्या देत त्रास देत होते असे शकुंतला कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये नमूद केले आहे.